Hi friends, welcome back to Trendy Fashionista. विवाहित स्त्रियांच्या रोजच्या वापरातील दागिना म्हणजे मंगळसूत्र. सध्या फक्त सोन्याच्या मंगळसूत्रामध्येच नाही तर चांदीच्या मंगळसूत्रामध्येही नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न बघायला मिळत आहेत. स्त्रिया नेहमीच आपल्या पेहरावानुसार, आउटफिटनुसार मंगळसूत्राची निवड करत असतात. साडीवर घालण्यासाठी थोडे हेवी, लॉंग, पारंपरिक अशा मंगळसूत्राची निवड करतात, तर ड्रेसवर घालण्यासाठी थोडे ट्रेंडी आणि नाजूक प्रकारातील मंगळसूत्र घालण्याला प्राधान्य देतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या चांदीच्या मंगळसूत्राच्या नवीन डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा प्रकारचे डिझायनर आणि ट्रेंडी लुकचे चांदीचे मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. शॉर्ट आणि लॉंग असे दोन्ही पॅटर्न यामध्ये बघायला मिळतात. या चांदीच्या मंगळसूत्रामध्ये असे मिनी मंगळसूत्र देखील खूप ट्रेंडमध्ये आहेत. अशा प्रकारचे नाजूक मंगळसूत्र साडी, ड्रेस, वेस्टर्न अशा प्रकारच्या कोणत्याही आउटफिटसोबत खूप छान शोभून दिसतात. जर तुम्हाला long mangalsutra घालायला आवडत असतील तर पार्टीवेअर, डिझायनर, सिल्वर जरीकाठाच्या साड्यांवर असे long mangalsutra तुम्ही नक्की ट्राय करा. खूप सोबर तुमचा लुक दिसेल. या चांदीच्या मंगळसूत्रामध्ये तुम्हाला पारंपरिक तसेच मॉडर्न, ट्रेंडी असे पॅटर्न पाहायला मिळतात. एडी पॅटर्नचे असे चांदीचे मंगळसूत्र देखील खूप आकर्षक आणि सुंदर दिसतात. अनेकींना मंगळसूत्रामध्ये नेहमीच नवनवीन आणि फॅन्सी डिझाईनचे मंगळसूत्र ट्राय करायला आवडतात. तुम्हाला देखील नेहमीच नवनवीन पॅटर्नचे मंगळसूत्र ट्राय करायची आवड असेल तर तुम्ही असे चांदीचे मंगळसूत्र नक्की ट्राय करा. मॉडर्न, हाय क्लास, ट्रेंडी दिसण्यासाठी असे चांदीचे मंगळसूत्र घालण्याची सध्या खूपच फॅशन सुरू आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या फुलवंती साडीचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ देखील तुम्ही चॅनलवर पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.